एका भाषणात बाबासाहेब म्हणतात की लोकशाहीचे दोन शत्रू आहेत. एक म्हणजे माणसा माणसात भेद करणारी संस्कृती आणि दुसरे म्हणजे हुकुमशाही. तर माणसा माणसात भेद करणारी संस्कृती, जसं आपण बोलू शकतो की भाषा, जसे भाषावर वाद होतात, हिंदी मराठी भाषी, तामिळ मराठी भाषी, हे जे वाद चाललेत ते. दुसरं म्हणजे धार्मिक वाद, वेगवेगळे धर्म आणि त्यांचे जे वाद निर्माण केले जातात आणि त्या गोष्टींवर जेव्हा लोकशाहीवर म्हणजे लोकशाही लढवली जाते, तर ते पण लोकशाहीसाठी घातक आहे. भाषा, संस्कृती, वाद आणि वेगवेगळे वाद निर्माण करून जे लोकशाही केली जाते ती म्हणजे योग्य नाही असं बाबासाहेबांना म्हणायचं होतं. आणि दुसरं म्हणजे हुकुमशाही. तर एखादा लीडर जेव्हा येतो आणि तो त्याच्या मनानुसार गोष्टी करायला जातो आणि त्या योग्य नसतात, पण तरीही जनता ही डोळे बंद करून त्या गोष्टी होऊ देते, तर ते एक हुकुमशाहीचं लक्षण आहे. कोणती गोष्ट तुमच्या हित